लातूर जिल्ह्यातील एका अल्पवयीन मुलीवर 6 जुलै रोजी अत्याचार करण्यात आल्याची घटना घडली. याच घटनेच्या निषेधार्थ सकल ओबीसी समन्वयक समिती चांगलीच आक्रमक झालेली दिसून येत आहे. 12 जुलै रोजी सकल ओबीसी समन्वयक समितीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली.
मी इंजिनियर वासुदेव चौधरी, मुख्य समन्वयक, सकल ओबीसी समाज समन्वय समिती, amravati जिल्हा. या पुरोगामी maharashtraमध्ये कुंभार समाजाच्या लहान 8 वर्षाच्या बालिकेवरती 40 वर्षाच्या नराधमानं जो बलात्कार केला, त्या बलात्कारा प्रकरणामुळे आम्ही सकल ओबीसी समाज आज एकत्र होऊन त्याचा निषेध करतो आहे. निषेध करून आम्ही थांबणार नाही आहे. जोपर्यंत आरोपीला फाशी मिळणार नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही असंच चालू ठेवू. एवढंच नाही तर पूर्ण maharashtra भडकवण्याचं कामसुद्धा या सकल ओबीसी समाज समन्वय समिती करेल.
आज काय मागणी आहे तुमची?
आज आमची मागणी आहे त्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे. यासाठी जी यंत्रणा उभी करायची आहे ती मुख्यमंत्र्यांनी करावी.
मागण्या पूर्ण झाल्या नाही तर?
मागण्या जर आमच्या पूर्ण झाल्या नाही तर हा सकल ओबीसी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू.
या दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. आता वळूया पुढील बातमीकडे.